नवरात्र उत्सवानिमित्त Kavathal येथील शासन नोंदणीकृत राष्ट्रसंत विवेक भजन सेवा मंडळ यांनी संपूर्ण नऊ दिवस गाव व परिसरात पूर्णपणे विनामूल्य भजन सेवा सादर केली. कोणतीही दक्षिणा देणगी न घेता ही सेवा त्यांनी स्वखर्चाने अर्पण केली. भजनात समाज प्रबोधनाचा संदेश देण्यात आला. या सेवेमध्ये देवी भक्तिभावाबरोबरच दारू व व्यसनमुक्ती, ग्राम स्वच्छता, आरोग्य, शेतकरी व्यथा यासारख्या विषयांवर आधारित भावगीत, अभंग, भारूड, गवळणी व राष्ट्रसंतांचे उपदेश सादर करण्यात आले. या भजनी कलाकारांच्या संघात कलाकार तबलावादक ऋषिकेश पाटील, हार्मोनियम वादक देवमन वाघ, मुख्य गायक मंडळी बाळकृष्ण महाराज खोले, कैलास पाटील अवचार, प्रकाश पाटील तायडे, समाधान लटके, ज्ञानेश्वर मुंडे, आकाश मुंडे, सुजल मुंडे, प्रकाश पाखरे, भानुदास खोडकर, अध्यक्ष पाटील लोखंडे, मनोहर देवगिरीकर, सचिन पाटील, कार्यकारिणी अध्यक्ष म्हणजे ऋषिकेश पाटील, उपाध्यक्ष बाळकृष्ण महाराज खोले, सचिव सचिन पाटील, सहसचिव कैलास पाटील अवचार, कोषाध्यक्ष. तसेच यावेळेस आवाहन करण्यात आले की परिसरातील लोकांनी या मंडळाच्या विनामूल्य सेवा, भागवत सप्ताह, हरिनाम सप्ताह, कीर्तन, धार्मिक कार्यक्रमांसाठी अवश्य लाभ घ्यावा. Maharashtra T V twenty four करिता सचिन पाटील, अकोला, बुलढाणा.